रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जनाबाईचा अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून जनाबाई सांगते की नामदेवाने कधी देव पूजला नाही, परंतु माझ्या नामदेव महाराजांच्या हातून देव जेवला. दामू शेट्टी कुठं बाहेर गेलेले होते, बाहेर दुसऱ्या गावाला. मग नामदेवाला सांगितलं की नामा आज तुझा नंबर आहे बरं का, देवाला नैवेद्य घेऊन जायचा. नामदेव महाराज गेले नैवेद्याचं ताट घेऊन. देवाला सांगितलं तुम्ही जेवा जेवा, हात धरला देवाचा, जेवून घ्या देवा, जेवा देवा जेवा, तुम्ही जेवल्याशिवाय मी घरी जाणार नाही. देव जेवला. मग ताट रिकामं घेऊन आले घरी. गोणाई माता म्हणते नैवेद्य दाखवायला गेलेला देवाला नैवेद्य कुठे, तूच तर जाता जाता खाल्ला नाहीस ना नामदेवा. परंतु माझी जनाबाई म्हणते माझ्या नामदेवाची बालपणाची लहानपणाची भक्ती ही भाबडी होती. त्याला त्यांना ठाऊक नव्हतं, माहिती नव्हती लांडी लबाडी खोटं बोलणं, बोलायला बोलायचं माहिती नव्हतं. ती गोणाईला म्हणतात आईला, अगं आई मी देवाचा हात धरला आणि ताट देवापुढं ठेवलं, देवाचा हात धरला, देवाला म्हटलं मी देवा तुम्ही जेवा, तुम्ही जेवल्याशिवाय मी घरी जाणार नाही. म्हणून माझी जनाबाई म्हणती नामदेव महाराजांना देव भेटला, देवाचं दर्शन झालं. असं छान भावार्थ आहे माऊली. सर्वांनी अभंग ऐका बरं का.
नामाने देव नाही पूजला, नामाने देव नाही पूजला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजला, नामाने देव नाही पूजला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. हाती घेऊनी नैवेद्याचं ताट, घेऊनी नैवेद्याच ताट, हात धरुणी उभा राहे नीट, हात धरुणी उभा राहे नीट. असा देवाणे भक्त नाही पाहिला, असा देवाणे भक्त नाही पाहिला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजला, नामाने देव नाही पूजला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. घरी जाता बोले माता काय केली, घरी जाता बोले माता, घरी जाता बोले माता, नैवेद्य खाल्ला तू जाता जाता, नैवेद्य खाल्ला तू जाता जाता. ऐसा देवाने भक्त नाही पाहिला, ऐसा देवाने भक्त नाही पाहिला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजला, नामाने देव नाही पूजला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. बालपणाची भक्ती भाबडी ठाऊक नाही लांडील वाडी. बालपणाची
भक्ती भाबडी ठाऊक नाही लाडीलवाडी. असा देवाने भक्त नाही पाहिला, असा देवाने भक्त नाही पाहिला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजला, नामाने देव नाही पूजला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. हाती घेऊनी नैवेद्याच ताट, नामाने देवाचा धरिला हात. हाती घेऊनी नैवेद्याच ताट, नामाने देवाचा धरिला हात. जणे म्हणे नाम देवा देव भेटला, जणे म्हणे नामा देव भेटला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. नामाने देव नाही पूजला, नामाने देव नाही पूजला. देव नामा हाती जेवला, देव नामा हाती जेवला. नैव नामा हाती जेवला, हाती जेवला, हाती जेवला. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.